दादा शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांच्या विषयाच्या संदर्भात वीस हजार वीस हजार कोटींची जी मदत झालेली आहे शेतकऱ्यांना दत्ता मामाने देखील त्या संदर्भात जीआर झालाय झाला आहे ते सांगितलंय अजून अशीच मदत सुरू राहणार आहे मी तुम्हाला मागत सांगितलं आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होत नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली दिवाळी नंतर पण पाऊस पडला पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीने वाढलं असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं केंद्राची टीम पहिली येऊन गेली आता दुसरी पण टीम येते आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये मदत मागतोय राज्य सरकारची जबाबदारी आहे परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब हे सगळे या कामामध्ये राज्याला मदत करतील आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे मुंबईमध्ये झाले त्याही वेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घातले राजीनामा द्यावा माझ्या सद्विला पुण्यातल्या पुण्यातल्या इच्छुकांचा तुम्ही मुलाखती वगैरे घेताय मात्र युतीचं काय ठरलंय काही ठिकाणी शरद पवार काही नगरपालिका मी त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं त्या त्या भागामध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं ते त्या ठिकाणी करा कारण काय झालं अकरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे ड्रॉ निघाले आरक्षणाचे आणि आरक्षणाचे ड्रॉ निघाल्यानंतर मग तो चारचा प्रभाग इथं पाच आहे ना? ना? काही एखाद्या ठिकाणी पाचचा चा प्रभाग हो एकच आहे एक पण आहे असे कसे असावे त्याच्यामध्ये महिला कुठल्या घटकातल्या म्हणजे ओबीसी सर्वसाधारण एस सी एसटी पुरुष कसे अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं आपल्या विचारांचं पॅनल कस स्ट्रॉंग होईल याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि सगळ्याच राजकीय पक्षांचे या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे आज मला सुभाष जगताप पण भेटले आज मला सुनील टेंगले पण भेटले टिंगले पण भेटले मला चेतन तुकेची भेटले तत्ता धनकवडीची भेटले सगळे अनेक मान्यवर माझी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा मी परत दोन दिवसांनी येतो आणि त्या पद्धतीन अजून पुण्यातल्या म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये त्याच्यामुळं काय काय होतंय कसं कसं होतंय नऊ वर्षांनी निवडणुका लागल्या ते एक प्याच जवळपास तिची संधी गेलेली आहे काही जुने पण इच्छुक झालेले आहेत आणि नवीन पण वाटत की आता आम्ही नव्या दमाच्या आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारची आता प्रत्येक वेळेस आज आम्ही चाललेलं आहे परंतु आता साधारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये काय काय घडतंय हे साधारण अंदाज त्या ठिकाणी येईल तो अंदाज झाल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी एकत्र कारण ज्या पद्धतीने होत आहेत पिंपरी मध्ये तुमचेच पदाधिकारी सांगतात की दादा साहेबांचं बोलणं सुरू वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळी भूमिका मांडतात आता त्यांना जे त्यांच्या मनात येतात ते बोलून दाखवतात